आत्ता आपल्यासोबत सुशीला मंगल कार्यालय येथे कार्यशाळेस उपस्थित असलेल्या शिक्षिका आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ की ही जी कार्यशाळा झाली ती नक्की कशी झाली. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी रिया मोडक. स्नेहा आर्ट्समध्ये आम्ही क्लासेस घेतो, स्नेहा आर्ट्स अंतर्गत. आणि मी आणि माझी सिस्टर क्लास घेतो हे तळेगावात यशवंतनगर येथे. आणि तिथे पेन्सिल टू ब्रश असे सगळेच आम्ही क्लासेस घेतो. पेन्सिलपासून जे काही बेसिक ड्रॉइंग्सपासून आता हे बघताय तुम्ही मूर्ती आम्ही तयार करायला शिकवतो. म्हणजे मुलांचे हात हे एंगेज राहावेत काहीतरी कलेमध्ये, सो ह्या निमित्ताने आम्ही तिथे क्लासेस घेतो.
बरं, तर या ठिकाणी कार्यशाळा झाली, अतिशय चांगला सहभाग होता मुलांचा. तर काय नक्की सांगाल, म्हणजे काय ज्याच्यामुळं मुलांना कुठेतरी वेगळा आनंद मिळाला हे पण आहे.
मुलं 3 ते 4 तास मोबाईलपासून थोडीशी लांब आणि बाकी जे टेक्नॉलॉजी आहे त्याच्यापासून थोडीशी लांब राहतात आणि मातीत खेळतात. आणि त्यांचा गणपती आम्ही आता त्यांना विचारायला जातो ना की तुला मदत हवी आहे का, की तुझं आपण छान करूयात, पण त्यांना त्यांचा गणपती केलेला कधीही आवडलेला आहे. हे माझा एक्सपिरियन्स आहे, आमचा एक्सपिरियन्स आहे म्हणजे.
बरं, ठीक आहे. मला तुझं नाव सांग रे, कसं वाटलं तुला इथं?
माझं नाव रेवा. तर मग मला खूप मजा आली, म्हणजे मी इथं पहिल्यांदाच आलेले आणि ह्याच्या आधी मी कुठे असं केलं नव्हतं काही.
बरं, शाळा कोणती आहे तुझी?
Empress international.
आणि कितवीला आहेस आता?
पाचवी.
मला तुझं नाव सांग आणि काय बनवलेस तू इथं आणि कितवीला आहेस, कोणत्या शाळेत आहेस? ओके, ठीक आहे. मला तुझं नाव सांग, संपूर्ण नाव सांग. बरं, आणि काय बनवलं तू या ठिकाणी? तुझं नाव सांग.
माझं नाव वेदिका पराग वैद्य. मला इकडे खूप मज्जा आली, कारण की मी इकडे पहिल्यांदा आले.
बरं, ठीक. आता आपल्यासोबत एक आणखी शिक्षक आहे ज्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आहे. आपण त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेऊ की नक्की त्यांचं मार्गदर्शन कसं होतं. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपण छान मूर्त्या तयार करून दाखवल्या मुलांना आणि विद्यार्थ्यांना घडवल्या, तर आपली ओळख सांगावी आणि काय सांगाल?
माझं नाव स्नेहा राणे. स्नेहा आर्ट्स यातर्फे, या क्लासतर्फे मी बरेचसे हॉबी क्लासेस घेते. माझ्या हॉबी क्लासेसमध्ये लहान मुलांपासून अगदी वृद्ध वृद्ध लोकांसाठीचे क्लासेस किंवा कोर्सेस आहेत.
कुठे आहे आपला क्लास हा?
माझे क्लासेस यशवंतनगर आणि पारिजात या दोन सोसायटीमध्ये चालतात, यशवंतनगर एरिया आणि वतननगर एरियामध्ये.
आज हे वास्तू डेव्हलपर्सतर्फे जे हे गणपती मेकिंगचे workshop, eco friendly Ganpati, specially eco friendly गणपतीचे वर्कशॉप्स घेतात, ते त्यांचं 8 वर्ष, आठवं वर्ष आहे आणि अगदी पहिल्यापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहे. आज व्याप खूप वाढलेला आहे आणि मुलांना थोडं मोबाईलपासून दूर आणून हे जे काही 3 तास मुलं खूप छानपणे करतात, याच्यामध्ये खूप आनंद होतो. सकाळी फक्त हातामध्ये मातीचा गोळा असतो, पण जाताना इतकं सुंदर सगळ्यांचे म्हणजे त्यांच्या कम्पॅरेटिव्हली टू जी मुलं आहेत त्यांच्याकडून जे केली जाते कला, म्हणजे आम्हालाही ते बघून इतकं धन्य वाटतं की म्हणजे तो आनंद जेव्हा सगळं झाल्यावर तो जो आनंद असतो ना, तो लिटरली म्हणजे अवर्णनीय आहे.
अगदी अगदी.
म्हणजे असं म्हणजे बोलायला बघून गणपती बघितलं की ते खूप समाधान वाटतं.
ओके.
अजून मी काय बोलणार म्हणजे असं याबद्दल, ते जे काही सांगतील ते स्टुडंटच आणि त्यांचं काम बोलतं.
हो, ओके, धन्यवाद. आता आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत ज्यांनी अतिशय छान अशा मूर्त्या बनवल्या. सकाळी जसं मॅडम म्हणल्या की फक्त हातामध्ये फक्त मातीचा गोळा होता, परंतु आता या ठिकाणी आकार दिला आहे आणि अक्षरशः खूप छान अशी मूर्ती बनलेली आहे. आपण विद्यार्थ्याकडनं जाणून घेऊयात. बाबा, तुझं नाव सांग.
माझं नाव
आणि शाळा कोणती?
PM Shri Sant Dnyaneshwar प्राथमिक शाळा क्रमांक 7.
कोण आहे मुख्याध्यापक आता?
चांदे सर.
बरं, तर या ठिकाणी तू गणेश मूर्ती बनवली आहे, तुला या ठिकाणची माहिती कोणी दिली होती?
त्या ठिकाणाची माहिती आमच्या सारिका टीचरने दिली.
बरं, त्या ठिकाणी तू काय बनवलं आणि कसं बनवलं, कसं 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 वाटलं तुला?
छान वाटलं.
किती वेळ लागला गणेश मूर्ती बनवायला?
5-6 तास.
आणि सकाळी तुमच्या हातात काय काय दिलं होतं, म्हणजे काय कशी तयारी कशी केली होती या ठिकाणी?
सकाळी आम्ही इथं आलो तेव्हा लकी ड्रॉ दिलता आम्हाला, तेव्हा ते मातीचं हा, माती आणि पुठ्ठा दिलता.
फक्त माती दिली होती? त्याच्यानंतर मग तुम्ही सुरुवात केली?
हां.
बरं, ओके. मग तू काय सांगशील? तुझं नाव सांग. शाळा कोणती? कितवीला आहेस तू आता? बरं, त्या ठिकाणी गणेश मूर्ती छान बनवली, तू डिझाईन पण दिली, काय सांगशील? सांग, ते कसं वाटलं तुला? ओके, ठीक आहे. तू काय सांगशील?
माझं नाव मुद्रा ओंकार वाटकले. मी इयत्ता 6वीत शिकते आणि माझी शाळा माउंट सेंट हायस्कूल.
बरं.
आम्ही इथे दरवर्षी येत असतो आणि हे बनवायला आम्हाला खूपच वेगळा आनंद वाटतो आणि आमची भावना या गणपतीतून आम्ही व्यक्त करतो.
ओके. तू काय सांगशील? तुझं नाव सांग.
प्रिया प्रशांत.
आणि शाळा?
रामभाऊ परुळेकर विद्यालय.
कितवीला आहेस आता?
7.
या ठिकाणी तू गणेश मूर्ती अतिशय छान डिझाईनसुद्धा केलेली आहे. तर इथं काय काय म्हणजे सुविधा काय काय होती बसायला, तुम्हाला जागा वगैरे होती?
हां.
तुम्ही सकाळी किती वाजता आले होते?
आम्ही 7, 7-8 वाजता.
आणि मग आता काय काय झालं नंतर तुम्हाला, काय काय इथं आल्यानंतर काय झालं?
माती दिली, लकी ड्रॉ हे दिले आणि बनवायला सांगितलं.
बरं. आणि तुम्हाला जे समजा आता गणपती बनवायचं कसं शिकवलं तुम्हाला?
काकू होत्या, त्यांनी आम्हाला एक एक करून गोळे
Thank you.